आगी वाचून दूर नाही हे अगदी खरं होतं. आणि ही ही गोष्ट उघड होती, जागतेपणी आणि झोपेतही मनावर त्या कल्पनेचं ओझं सतत राहणार होतं. रखमा खोलीत आली. चार वाजले, चहा करायचाय का? ती विचारत होती. सगळ्यांचाच करणार आहेस का? हो. मग माझा पण टाक, मी आलेच. ती आपल्या खोलीत जाऊन चेहरा धुवून केस नीट करून खाली आली तेव्हा स्वयंपाकघरात सगळे जमले होते. चहा घेता घेता रघुमामा म्हणाला, सोने येणार का किनाऱ्यावर? मी सकाळीच तर जाऊन आले. आम्ही तिकडे जात नाही, तसा किनारा घराच्या तिन्ही बाजूंना आहे. चला, रोजचाच आमचा तो कार्यक्रम आहे. सूर्य आणखी जरा खाली जाऊ दे, मग जाऊया. तासाभरानं ते सगळे निघाले तेव्हा सोनालीच्या खांद्याला कॅमेरा लटकत होता. फिल्मचा नंबर दाखवणाऱ्या खिडकीत तिनं नजर टाकली तेव्हा अठ्ठावीसचा आकडा आलेला दिसला. म्हणजे आठ नऊच फोटो घ्यायचे बाकी होते. आता बीचवर फिल्म संपवून टाकण्याचा तिचा विचार होता, म्हणजे ती डेव्हलपिंग प्रिंटिंगसाठी पाठवता आली असती. ज्या बाजूला ते गेले तिकडे सागर किनाऱ्यापर्यंत खडक होता. रेतीचं प्रमाण कमी होतं. देखावा एकसुरी नव्हता. संध्याकाळी भरती लागली तशा फेसाळत्या लाटा खडकांच्या रांगातून नागफणा उभारत मुसंडी मारायला लागल्या. त्या पार्श्वभूमीवर सोनालीनं त्या तिघांचे फोटो घेतले. आकाशाचा फिकट निळा, लाटांचा निळसर हिरवा, फेसाचा पांढरा शुभ्र आणि खडकांचा करडा रंग, अत्यंत आकर्षक रंगसंगती जाणवत होती. फिल्म रिवाइंड करून कॅमेरा परत केसमध्ये ठेवता ठेवता ती म्हणाली, रघुमामा तू केव्हा जाणार आहेस श्रीवर्धनला? म्हणजे तुझ्याबरोबर फिल्मचा रोल देईल, एखाद्या दिवसात प्रिंट मिळतील नाही का? अगं तो माझा दोस्तच आहे, चार तासात प्रिंट देतो. तू चल की, उद्या सकाळी जाऊ, संध्याकाळी परत येऊ, फिल्मचं काम होईल, मामीचीही गाठ पडेल. हं बाबा? वडिलांकडे प्रश्नार्थक नजरेनं पाहत तिनं विचारलं. अगं जा की, नाहीतरी इथं एकटीच आहेस, तिकडे दिवस तरी मजेत जाईल, जा. मग ठरलं तर, रघुमामा म्हणाला, सात सव्वा सातला निघूया. त्या तिघांच्या गप्पा चालल्या होत्या. त्यातले नावांचे गावांचे संदर्भ सोनालीला परिचित नव्हते. ती एकटीच किनाऱ्यावर हिंडत होती. भरती फुटाफुटानं चढतच होती. लाटांचा जोरही वाढत होता. ते आधी बसले होते ते खडक एव्हाना पाण्याखाली गेले होते. सागराची घनगंभीर गर्जना कोट्यवधी वर्ष चाललीच होती. यानंतरही आयुष्याच्या प्रत्येक क्षणाला ते पार्श्वसंगीत होतं. लाटांचे आविष्कार पाहता पाहता मन मंत्रमुग्ध होत होतं. घोटाभर पाण्यात उभं राहिलं की लाट मागे जाताना आपणच विरुद्ध दिशेनं जात आहोत असा विलक्षण भास होत होता. वेळ कसा वेगानं जात होता. देखाव्यात एक उदात्त शांतता होती. ती सावकाश सावकाश मनात झिरपत होती.
चला सोने, निघायची वेळ झाली. इतक्यातच? इथे खूप प्रकाश वाटतो, पण घरी पोहोचेपर्यंत बघ अंधार झाला असेल. जरा थांबू की, किती छान वातावरण आहे. आई बाबाही उठले होते, कपडे झटकत होते. नको, निघूया, रघुमामा म्हणाला. त्यानं शब्दांचं स्पष्टीकरण दिलं नाही किंवा आग्रहाचं समर्थनही केलं नाही. अर्थात सोनाली त्यांच्याबरोबर घराच्या दिशेनं निघाली, पण तिची आपली एक अशी कल्पना झाली की यांना घराबाहेर अंधारात राहायला फारसं आवडत नाही. पण रघुमामा म्हणाला होता ते खरंही होतं. घरी परतेपर्यंत खरोखरच खूप अंधार झाला होता. जेवणाची तयारी करून रखमा त्यांची वाटच पाहत होती. जेवण झाल्यावर टीव्हीवरच्या बातम्या झाल्या, एक दोन सिरियल पाहणं झालं. तिनं त्या सिरियलचे आधीचे भाग पाहिले नसल्यानं तिला कथानकाचा काहीही संदर्भ लागत नव्हता. नऊच्या सुमारास सर्वांनी झोपण्याची तयारी केली. सोनाली तिच्या खोलीत आली. समुद्राकडे आणि दुसऱ्या घराकडे उघडणारी खिडकी तिनं बंद करून घेतली. शिवाय पडदाही सोडला. काही वेळेपुरतं तरी तिला त्या घराबद्दलच्या विचारापासून, तर्कवितर्कापासून दूर व्हायचं होतं. पलंगावरती आडवी झाली खरी, पण झोप येईल का नाही आणि शांत असेल का नाही मनात जरा शंकाच होती. प्रकरण सात समाप्त. चेटकीण प्रकरण आठ. शांत आणि गाढ झोपेनंतरची सकाळ फारच प्रसन्न होती. घड्याळात साडेसहा वाजले होते. सात सव्वा सातला निघूया, रघुमामा म्हणाला होता. तिला घाई करायला हवी होती. बाथरूममध्ये गरम पाणी होतं. कदाचित आधी कोणीतरी स्नान केलं असेल. तिनं स्नान वगैरे उरकलं आणि कपडे करूनच ती खाली आली. स्वयंपाकघरात रघुमामा आणि रखमा दोघच होते. वा, रेडी, फारच छान, रघुमामा म्हणाला. रखमानं टेबलावर नाश्ता तयार ठेवलाच होता. आई बाबा अजून नाही उठले? सोनालीनं विचारलं. त्यांना काल रात्रीच सांगितलंय की आज सकाळी जाणार आहे म्हणून. झोपू दे की त्यांना. तुझं खाणं झालं की आपण निघूच. साडेसात वाजता जीप निघाली, पण वाडी जेमतेम अर्धा मैल मागे गेली होती. मग तिथल्या आणि या हवेत असा काय मोठा फरक होता? नाही, तिच्या मनाच्या प्रसन्नतेचं कारण वेगळंच असलं पाहिजे. कदाचित सदा सर्वदा नजरेसमोर असणारं ते दुसरं घर नजरेआड गेल्यानंही असेल, कारण त्या घराचं सान्निध्यच मनावर सतत एक प्रकारचा दबाव आणत असलं पाहिजे. आता तिच्या मनात विचार आला, वडिलांच्या काकांच्या आत्महत्येनंतर आज कितीतरी वर्ष, दशकच म्हणा, तिची आजी रखमा, आई बाबा वाडीवर राहत आहेत, येत जात आहेत. केवळ चोवीस तासातच जर तिला असा भयानक अनुभव येऊ शकतो तर ते सर्व इतकी वर्ष त्यापासून अलिप्त कसे राहू शकतील?
आज ना उद्या त्यांच्याकडून ते जाणून घ्यायलाच हवं, पण हेही खरं होतं की ते सर्व त्या वातावरणातच लहानाचे मोठे झाले होते. बाबा तर वाडीतच राहणारे, आईसुद्धा श्रीवर्धनची म्हणजे जवळचीच, आणि रघुमामाबरोबर कदाचित वाडीवर येतही असेल. तेव्हा काही काही गोष्टी गृहीत धरण्याची त्यांच्या मनाची घडण झाली असली पाहिजे. ती संपूर्ण नवखी म्हणूनही कदाचित ते तिच्यापासून काही काही गोष्टी मागे ठेवत असतील. त्यामागे अर्थात तिच्या हिताचाच विचार होता. वाटेत आठ दहा इंचाच्या पाण्याचा पाच सातशे फुटांचा पट्टा होताच. जीप मधून जोरानं गेली तेव्हा दोन्ही अंगांना चमचमत्या पाण्याच्या कमानींची कारंजी उसळली. सूर्य योग्य ठिकाणी असावा, कारण त्या तुषारात मनमोहक इंद्रधनुष्याची कमान दिसत होती. कॅमेऱ्यात फिल्म असती तर तिनं खासच एक फोटो घेतला असता. गाडी हमरस्त्याला लागली. रस्त्यावर वाहनांची वर्दळ फार नसली तरी त्यांचा एकांत संपला होता. Jeep, tractor, S T bus, मधूनच एखादी बैलगाडी, शिवाय अनेक दुचाकी वाहनं. रघुमामाच्या घरापाशी जीप पोहोचली तेव्हा सव्वा आठ झाले होते. एव्हाना चांगला उकाडा जाणवायला लागला होता. जीपचा आवाज ऐकून मामी बाहेर आली. सोनालीला पाहताच तिच्या चेहऱ्यावर एकदम स्वागताचं हास्य आलं. सोनाली खाली उतरताच तिचे दोन्ही हात हातात घेऊन मामी म्हणाली, छान झालं यांच्याबरोबर आलीस ती. मुंबईतला व्यवसाय रघुमामानं थोरल्या मुलाच्या हाती सोपवला होता आणि तो आणि मामी श्रीवर्धनला आपल्या मूळ घरात येऊन राहिले होते. आर्थिक स्थिती उत्तम होती. रघुमामा तसा व्यवहारी आणि लोकप्रिय होता. आंब्याच्या, सुपारीच्या, नारळाच्या व्यापारात आडत्याचं काम तो करायचा. केवळ पैसा मिळवणं हेच एकमेव ध्येय नसल्यानं आणि पैशांची तशी गरजही नसल्यानं त्याचा व्यवसाय उत्तम चालत होता. कोणाची बांधिलकी नाही, येणी नाहीत, उधारी नाही, पुन्हा मागे काही व्याप नाही. सोनालीला पूर्वीची मामी आठवत होती. त्या मानानं आता ती चांगलीच सुधारली होती. त्या दोघींना दाराशीच सोडून रघुमामा निघाला. जाताना त्यानं सोनालीकडून तिचा तो फिल्म रोल आठवणीनं मागून घेतला. त्या दोघी आत आल्या. रघुमामाचं घर एकमजलीच होतं, पण प्रशस्त होतं. अंगणात नारळ, पोफळ, आळू, अननस यांची झाडं होती. सर्वत्र आढळणारा मांडवही होता. मांडवाखालची जमीन धोपटून सारवून छान केली होती. ओसरीवर झोपाळा होता. मामी आणि सोनाली त्या झोपाळ्यावरच बसल्या. मामी, तिथे वाडीवर आले तेव्हा वाटलं होतं तू, दादा, वहिनी सगळे भेटतील, मजा येईल एकत्र राहायची. सोनाली, वाडीवर अगदी काही कार्य निघालं तरच मी जाते बघ, आणि कार्य उरकलं की यांच्या मागे लागून त्यांना मला इथे आणून सोडायला लावते. त्यावरून कितीतरी वेळा आमच्यात वाद झालेत. दादा वहिनी ही राहत नाहीत वाडीवर. मामी काहीच बोलली नाही. मला माहीत आहे त्याचं कारण, सोनाली म्हणाली. तरीही मामी काहीच बोलली नाही. त्या दुसऱ्या घरामुळेच ना? सोनालीनं विचारलं.
आता कशाला त्यावर चर्चा हवी? मामी विषय बदलत म्हणाली. आता काय, इथेच राहणार आहेस ना, का परत जायचा विचार आहे? अजून काही ठरवलं नाही. बाबांच्या मते मी आता विवाहयोग्य झालेली आहे. मधल्या शब्दावर जोर देत सोनाली हसत म्हणाली. तिकडे काही ठरवलं वगैरे नाहीस ना? मामी ही थट्टेनं म्हणाली. अगं मामी, आता तर चोवीसावं लागतंय मला. खरं तर लग्नाविषयी मी विचारही केलेला नाही. अर्थात मला मान्य आहे की फार उशीर करायला नको, पण अजून एखादं वर्ष तरी अशीच स्वतंत्रपणे राहीन म्हणते. बाबांनी काही स्थळ वगैरे सुचवलं नाही का? त्यांनी सुचवलं नाही, पण त्यांच्या अनेक मित्रांनी आणि आईच्याही ओळखीतल्यांनी स्थळं सुचवली आहेत. खरंच तुझ्यात काय कमी आहे ग? रूप आहे, शिक्षण आहे, बुद्धी आहे. म्हणजे लग्नाच्या बाजारात चांगली किंमत येईल म्हणतेस? पण मामी काही बोलणार तोच तिचा हात धरून सोनाली म्हणाली, मामी अगं मी थट्टेत बोलतेय ग. मला माहिती आहे आई बाबा अगदी लिबरल विचारांचे आहेत. माझ्या कोणत्याही निर्णयाला ते विरोध करणार नाहीत. आणि अशी स्थळं पाहून त्यातल्या त्यात योग्य असा जोडीदार निवडण्या वाचून त्यांना दुसरा मार्गच नाही. मला सगळं समजतं ग, पण एवढ्यात काही निर्णय घ्यायला नको एवढंच मनाशी ठरवते. आता सांग, तुमचं कसं काय चाललंय? आम्ही काय आता आराम, दुसरं काय. फारच कंटाळा आला तर मी जाते मुंबईला मुलाकडे. यांना इथेच राहायला आवडतं आणि इतके दिवस ती वाडी होती ना, आजी एकटीच होती तिथं. तसे तुझे बाबा महिन्या दीड महिन्याकाठी चक्कर टाकायचे, पण यांची तर दर आठवड्याला चक्कर असायचीच. वयाच्या सहाव्या सातव्या वर्षापासून जात आहेत तिथे. त्यांना ते घर आपल्या घरासारखंच वाटतं बघ. आठवड्याला जातील, काय हवंयची यादी आणतील, मग पुन्हा जाताना सगळं काही बरोबर घेऊन जातील. तू मात्र कधी जायची नाहीस त्यांच्याबरोबर, सोनाली म्हणाली. मामी गप्प बसली. त्यावरून सोनालीनं जो काय घ्यायचा तो बोध घेतला. मामी आत कामाला गेली. सोनालीनं गेल्या तीन चार दिवसातली इंग्रजी मराठी वर्तमानपत्र गोळा करून आणली आणि ती झोपाळ्यावर बसूनच वर्तमानपत्रातल्या महत्त्वाच्या बातम्या वाचत बसली. जागतिक राजकारण, अर्थकारण, क्रीडा, छंद हे सर्व विषय ती नियमितपणे वाचत आली होती. चांगल्या सिनेमांबद्दल जरी तिला आवड होती तरी नटनटींच्या वैयक्तिक जीवनात तिला काडीचंही कुतूहल नव्हतं. त्यांच्या आवडीनिवडींचं आणि विक्षिप्तपणाचं कौतुकही नव्हतं. स्वतःबद्दल तिला रास्त अभिमान होता आणि देखाव्यावर भुलणाऱ्यांपैकी ती नव्हती किंवा केवळ समवयस्कांची आवड किंवा फॅशन म्हणून प्रवाह पतितासारखं ते ती स्वीकारायलाही तयार नव्हती. आयुष्य एकसुरी नसावं यावर तिचा कटाक्ष होता आणि हा स्वभावच होता. कोणासाठीही मुद्दाम घेतलेली पोज नव्हती. तेव्हा वर्तमानपत्र वाचण्यात तिला खरी गोडी होती. रकाने भरण्यासाठी लिहिलेला लोकांच्या आवडीनिवडींना खत पाणी घालणारा मजकूर कोणता आणि खरा अभ्यास करून लोकांच्या प्रबोधनासाठी लिहिलेला मजकूर कोणता याची तिला चांगली पारख होती. वाचताना तो विवेक सतत मनात असे.
मामी ग्लासमध्ये काहीतरी घेऊन आली. काय आहे ग? सोनालीनं विचारलं. घे तर खरी, मग सांग, मामी ग्लास पुढे करत म्हणाली. सोनालीनं ग्लास हातात घेतला आणि जरा बेतानच तोंडाला लावला. आमसुलाचं सार इतकं चविष्ट. हे थट्टेनं म्हणतात सुद्धा, त्यांच्या त्या अळणी सुपाऐवजी हे चवदार सार जेवणाआधी द्यावं. मामी तिच्या शेजारी बसत म्हणाली. काय करणार आहेस जेवायला? सोनालीनं विचारलं. आता जेवायला बसशील की पाहशीलच? हे कुठे गेले? मला सांगून गेले नाहीत. ते आले की बसूयात जेवायला. उशी आणून देऊ का? पडायचं असलं तर खुशाल पडून राहा. काही नको, बस इथेच, जरा बोलूया. आणि आधीच वचन देते, त्या वाडीवरच्या दुसऱ्या घराचा विषयही काढणार नाही. तुझी आजी जरा विलक्षणच बाई होती सोने, मामी म्हणाली. तुझ्या वडिलांनी तिला पुण्याला चालायचा किती आग्रह केला, पण तिचं आपलं एक, मी आहे इथेच बरी आहे. आणि यांनीही खूप सांगून पाहिलं, माझ्याकडे चल, दोन दिवसाकाठी तुला इथे आणतो, पण त्यांचं आपलं एकच, मी इथून हलणार नाही. पण एवढं एक सोडलं तर तिच्यासारखी बाई मिळायची नाही. कामाला चोख, वागायला सरळ, कोणाला दुखवायची नाही. घरातल्या जिन्सा आणि वस्तू कशा जिथल्या तिथे. वाडीवर आल्या गेल्याचं ही सर्व मोठ्या अगत्यानं करतील, पण सोने, माझा जीव काही तिथे स्वस्थ नसायचा बघ. तिथनं नारळ पोफळा आणायला गावातनंच माणसं जायची की नाही, कधी कधी त्यांना उशीर व्हायचा. मग वाटेत भरतीचं पाणी आलं की रात्री उशिरापर्यंत रस्ता मोकळा व्हायचा नाही. मग कधी कधी तिथे मुक्काम करायला लागायचा. त्यांच्यापैकी कोणाला तरी काहीतरी दिसलं असेल, नाहीतर काहीतरी अनुभव आला असेल. पण त्या दुसऱ्या घराबद्दल नाना अफवा होत्या, एवढी मात्र गोष्ट खरी. मामी, केवळ त्या अडाणी माणसांच्या अफवांवर विश्वास ठेवून तू वाडीवर जायची नाहीस. नाही, वाडीवर जायची, पण मुक्कामाला राहायची नाही. मामी, तिच्या हातावर हात ठेवून सोनाली म्हणाली, मला काहीही सांगू नकोस. मी मगाशी थट्टेनं बोलले बघ. वाडीवर गेल्या गेल्या मी मामाला विचारलं, मामी कशी नाही, आणि बाबांना विचारलं, दादा वहिनी दिसत नाहीत ते. मामांनीच मला सांगितलं, दादाला आणि तुला वाडीवर राहायला आवडत नाही. मामी, मला तेवढं पुरे. मी अशी कोण लागून गेले की तू तुझ्या वर्तनाचं समर्थन माझ्यापाशी करावंस? मामी आणखी काही बोलणार होती तेवढ्यात रघुमामा आलाच. त्यानं बरोबर बऱ्याच वस्तू आणल्या होत्या. काही पिशव्या होत्या, काही कागदी खोकी होती. हुश्य करून वस्तू खाली ठेवत रघुमामा म्हणाला, संध्याकाळी जाताना वाडीवर न्यायचंय सगळं.
मग जेवायची वेळ झाली. जेवणं झाल्यावर रघुमामा म्हणाला, सकाळी लवकर उठली असशील ना, मग आता पड दुपारची जरा वेळ. आपण चार साडेचारला निघूया, ठीक आहे? जा, समोर दोन तीन खोल्या आहेत, त्यातली कोणतीही वापर. आणि हो, हे तुझे फोटो त्यानं प्रिंट करूनच ठेवले होते. रघुमामा पैसे दे सावकाश, वाडीवर गेलो की दे की, पैशांची काय घाई आहे, जा पड जरा वेळ. घराच्या मागच्या भागात ओळीनं तीन खोल्या होत्या. सगळ्या स्वच्छ हवेशीर होत्या. सगळ्यांच्या खिडक्या मागच्या अंगणात उघडत होत्या. अंगणात आंब्याची झाडं होती, आणखी काही काही फुलझाडं होती. झाडांवरून येणारा वारा गार होता. मधल्या खोलीत सोनाली आली. रुंद खाट होती, उशी होती, पायथ्याशी शाल आणि चादर दोन्ही होतं. खाटेवर बसूनच तिनं फोटोचं पाकिट उघडलं. तिनं न सांगताही रघुमामानं मॅट प्रिंट आणले होते. पहिले वीस बावीस अमेरिकेतले होते, ते तिनं बाजूला ठेवले. मग किनाऱ्यावरचे तिचे, आईबाबांचे, रघुमामाचे, सागरलाटांचे फोटो होते. त्यातले दोन तीन तर अगदी अप्रतिम होते. आणि मग शेवटचा लॉट त्या दुसऱ्या घरांच्या फोटोंचा होता. तिनं रात्री खोलीतून घेतलेले तीन आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी समुद्रावरून परतताना घेतलेले त्या घराचे चार फोटो. त्या फोटोत तिला खरं स्वारस्य होतं. ते तिनं आधी पाहायला घेतले. आधी ते रात्री तिच्या खोलीच्या खिडकीतून घेतलेले फोटो. एकूणात तीन फोटो, एक शॉर्ट एक्सपोजरचा, दोन लॉंग एक्सपोजरचे. बाकीच्या फोटोतून केवळ छायाकृती असलेले ते फोटो सहज वेगळे करता आले. त्यांच्यातला एक ती आता प्रथमच पाहू लागली. खरं तर त्या फोटोत पाहण्यासारखं काही नव्हतंच. मागच्या समुद्राच्या लाटा किंचित धूसर झाल्या होत्या, कारण त्यांची हालचाल होती. तिचा हात अगदी स्थिर असला पाहिजे, कारण घराची छायाकृती अगदी रेखीव आली होती. मग सोनाली एकाएकी पुढे वाकून तो फोटो बारकाईनं पाहू लागली आणि फोटो पाहता पाहता तिच्या सर्व अंगावरून एकामागून एक असे शहारे जायला लागले, कारण ती घराची साधी छायाकृती नव्हती. घराच्या उतरत्या छपराच्या वरच्या बाजूला मधल्या घडीवर अगदी डाव्या अंगास काहीतरी होतं. एक काळा आकार. असं वाटत होतं की कोणीतरी पाय पोटाशी घेऊन खांदे मुडपून डोकं खाली घालून छपरावर बसलंय. कितीतरी वेळ सोनाली त्या फोटोकडे नुसती पाहतच बसली होती. मग तिनं तो फोटो खाली ठेवला आणि दुसरा पाहायला घेतला. हा लॉंग एक्सपोजरचा होता. मागच्या लाटा आणखीनच धूसर झाल्या होत्या, पण घराची छायाकृती तितकीच रेखीव होती. छपरावर एक लांबसर काळी सावली होती. लेन्सचं शटर उघडं असताना त्या सेकंदभरात छपरावरचं काहीतरी हललं होतं, उजवीकडे सरकलं होतं.
हा काय प्रकार होता? डोळे मिटून तिनं त्या रात्रीच्या देखाव्याची आठवण मनासमोर आणण्याचा प्रयत्न केला, पण तिची अगदी पूर्ण खात्री होती की त्या घराच्या छपरावर आपल्याला असा कोणताही आकार दिसला नव्हता. असं दीड दोन फूट उंचीचं एखाद्या मोठ्या माकडाच्या आकाराचं काहीतरी छपरावर असतं तर तिच्या नजरेतून खासच निसटलं नसतं. तिनं ते फोटो बाजूला ठेवले आणि खालच्या फोटोंच्या ढिगातून तिनं त्या घराचे व्हरांड्यातून काढलेले फोटो घाईघाईनं काढले. एक सावलीतून समोरच्या दाराचा खिडकीचा घेतलेला फोटो होता, तो तिनं पाहिला, पण त्यात समोरच्या घराव्यतिरिक्त दुसरं काही नव्हतं. मग त्या व्हरांड्यातून घेतलेला आतल्या खोलीचा फोटो ती पाहू लागली. हो, हीच ती खोली. समोरचं दार, खुंटाळं, ते आरशाचं कपाट. तिच्यासाठी इथे दुसरा धक्का होता, मघापेक्षाही जबरदस्त. तो देखावा तिला स्पष्टपणे आठवत होता. खोलीतलं कपाट, त्याच्या दाराला आरसा आणि पूर्वेकडून आलेल्या उन्हानं उजळून निघालेली खोली त्या आरशात प्रतिबिंबित झालेली. तिला ते अगदी खात्रीनं आठवत होतं, ती उजळलेली रिकामी खोली. पण आता खोली रिकामी नव्हती. आरशात काहीतरी दिसत होतं. सोनाली उभी होती त्या खिडकीच्या जवळच. उजव्या कोपऱ्यात अंग अगदी चोरून एक आठ नऊ वर्षांची मुलगी बसली होती. आरशातलं तिचं प्रतिबिंब फोटोत आलं होतं. लख्ख प्रकाश, स्पष्ट प्रतिबिंब. डोळे मोठे करून ती आरशातून कॅमेऱ्याच्या व्ह्यू फाइंडरमधून सोनालीकडे पाहत होती. मोठे मोठे काळे डोळे आणि त्यांच्यात पांढरी बुबुळं. सोनालीचे हात अक्षरशः लटलट कापायला लागले. फोटो तिच्या हातून गळून खाली पडला. एखादा किडा झटकावा तसा तिने तो फोटो हातानं शरीरापासून दूर झटकला. हतबुद्ध होऊन ती त्या पलंगावर पडलेल्या फोटोकडे पाहत होती आणि अजूनही फोटोतल्या त्या मुलीचे पांढऱ्या बुबुळांचे डोळे तिच्यावर खिळले होते.